नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 18 मे 2025 रोजी आजचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले 105 क्विंटल, जास्ती दर 8000 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेले 650 क्विंटल, जास्तीचा दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7360 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे 8010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7340 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी अवकालेले 370 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7960 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7850 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस.